आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आजचे सगळे कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. अजित पवारांची तब्येत बरी नसल्यानं Ajit Pawar औंधच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहणार नाहीयेत. आज आयटीआय प्रशिक्षकांच्या कार्यक्रमाला Ajit Pawar उपस्थित राहणार होते. मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते हा उद्घाटन कार्यक्रम होणार होता, मात्र याला सुद्धा Ajit Pawar हे गैरहजर राहणार असल्याची माहिती मिळते. अजित पवारांच्या तब्येतीच्या कारणास्तव अजित पवारांचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आज पुण्यामध्ये काही कार्यक्रम जे आहेत ते नियोजित होते आणि या कार्यक्रमाला सकाळपासून जी आहे ती सुरुवात होणार होती, परंतु सकाळपासून अजित पवारांना जो आहे तो पित्ताचा त्रास अधिक होऊ लागल्यामुळे अजित पवारांनी सगळे आजचे कार्यक्रम जे आहेत ते पुण्यातील रद्द केल्याचे चित्र पाहायला मिळते. Ajit Pawar त्यांच्या निवासस्थानी पुण्यातील विश्रांती घेणार असल्याची देखील प्राथमिक माहिती सध्याच्या घडीला समजत आहे. आज पुण्यातील ITI जे ठिकाणी औंध या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मंत्री मंगलप्रभात लोढा देखील उपस्थित राहणार होते आणि या कार्यक्रमाला जे आहे ते दोन्ही मंत्री उपस्थित राहणार होते, परंतु आता केवळ फक्त मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन जे आहे ते केलं जाणार आहे.
जी
या कार्यक्रमाला Ajit Pawar जे आहेत ते उपस्थित राहणार नाहीये. तर दिवसभरामध्ये जे काही अजित पवारांचे कार्यक्रम दुपारपर्यंतचे होते ते देखील अजित पवारांनी रद्द केले असल्याची माहिती जी आहे ती अजित पवारांच्या सहाय्यकांकडून देण्यात आलेली आहे.
जी
त्यामुळे अजित पवारांना नेमका पित्ताचा त्रास कशामुळे उद्भवतोय आणि किती दिवस अजित पवारांना आता या त्रासामुळे कार्यक्रम पुढचे रद्द करावे लागतील, कारण का शिवजयंती देखील येते. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शिवनेरी किल्ल्याच्या जवळ जे आहे ते देखील जुन्नरला कार्यक्रम नियोजित आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार होते.
जी
त्या कार्यक्रमाला तरी Ajit Pawar आज उद्या उपस्थित राहणार आहेत का की पित्ताच्या त्रासामुळे त्या कार्यक्रमाला देखील जाऊ शकणार नाहीत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
ठीक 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.